भारताचे माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. भारत सरकारने साधारणपणे सात दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे मनमोहन सिंग यांचा अंत्यसंस्कार हा शासकीय इतमामामध्ये देखील करण्यात येणार आहे. मनमोहन सिंग हे भारताचे प्रधानमंत्री राहिले, त्याचप्रमाणे अर्थमंत्री राहिले. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली जेव्हा भारतावरती जेव्हा आर्थिक संकट आलेलं होतं तेव्हा त्यांनी ज्या प्रकारचे निर्णय घेतले त्याच्यानंतर भारताला उभारणी घेण्यासाठी एक महत्त्वाचा दुवा हाती लागलेला होता. प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून नवनवीन कंपन्या या भारतामध्ये प्रवेश केला, नऊ उद्योगाची निर्मिती झाली आणि या माध्यमातून नवीन भारताची उभारणी ही सगळ्याच भारतवासियांनी पाहिलेली आहे. मात्र सुरुवातीपासून मनमोहन सिंग यांच्या डोक्यावरती निळ्या रंगाची जी पगडी होती, ही निळ्या रंगाची पगडीच डॉक्टर मनमोहन सिंग का घालत होते, त्यामागचा इतिहास काय आणि निळ्या रंगाच्या बाबतीमध्ये त्यांचं नेमकं काय धारणा होती किंवा काय प्रेम होतं यावरती एक दृष्टिक्षेप. मनमोहन सिंग यांच्या निळ्या पगडीची कहाणी दोन हजार सहाची आहे, जेव्हा त्यांनी कॅम्ब्रिज विद्यापीठातून कायद्याची डॉक्टरेट मिळाली होती. या प्रसंगी एडनबर्गचे तत्कालीन ड्यूक आणि विद्यापीठाचे कुलपती प्रिन्स फिलिप यांनी त्यांच्या पगडी आणि त्यांच्या रंगाकडे लक्ष वेधले. यानंतर मनमोहन सिंग यांनी स्वतः सांगितले की ते या रंगाची पगडी का घालतात आणि त्यांच्यासाठी ती खास का आहे. निळ्या पगडीची सवय याबाबत बोलताना मनमोहन सिंग म्हणाले होते की, मी केम्ब्रिजमध्ये शिकत होतो तेव्हा मी निळी पगडी घालायचो. माझ्या मित्रांनी मला ब्ल्यू टर्बन हे टोपण नाव दिलं होतं. याचा अर्थ असा होतो की हा रंग त्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला होता, जो त्यांच्या विद्यार्थी दशेपासून ते प्रधानमंत्री होईपर्यंत त्यांच्या सोबतच राहिला. माजी प्रधानमंत्री पुढे म्हणाले होते की निळा नेहमीच त्यांचा आवडता रंग आहे, यामुळेच त्यांची पगडी नेहमी निळ्या रंगाची असायची. त्यांनी तो आपल्या ओळखीचा महत्त्वाचा भाग मानला आणि ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचं प्रतीक राहिलं. काळानुसार मनमोहन सिंग यांच्या पगडीमध्ये थोडासा बदल दिसून आला. पूर्वी ते त्याच टोनचा निळा फेटा घातलेले दिसत होते, नंतर थोडा फरक दिसला, परंतु निळा रंग त्यांच्या डोक्यावर कायमच राहिला. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनावरती प्रधानमंत्री मोदीसह अनेक नेत्यांनी शोक व्यक्त केलेला आहे. माजी प्रधानमंत्र्यांच्या निधनानंतर सात दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे. उद्या केंद्र सरकारने आयोजित केलेल्या सर्व सरकारी कार्यक्रम रद्द राहतील. उद्या सकाळी अकरा वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावरती पूर्ण शासकीय सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.
डॉक्टर मनमोहन सिंग हे ज्यावेळी केम्ब्रिज विद्यापीठाच्या मध्ये शिकत होते त्यावेळी त्यांना कायद्याची त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळालेली होती आणि ही पदवीच्या प्रसंगाच्या वेळी त्या ठिकाणातील तत्कालीन एडनबर्गचे डूक असतील, विद्यापीठाचे कुलपती प्रिन्स फिलिप असतील, यांनी त्यांच्या पगडीकडे लक्ष वेधलं आणि त्यांना विचारलं की तुमची जी पगडी तुम्ही घालता ही निळ्याच रंगाची का असते? यावरती डॉक्टर मनमोहन सिंग यांनी उत्तर देताना असं सांगितलं होतं की केम्ब्रिजमध्ये मी जेव्हा शिकायचो तेव्हा निळ्या रंगाची पगडी मी घालायचो. यामुळे माझ्या मित्रांनी मला टोपण नाव दिलेलं होतं, ते म्हणजे ब्लू टर्बन या नावाने. याचा अर्थ असा होतो की हा रंग माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनलेला होता आणि निळा रंग हा नेहमी शांत राहतो. निळा रंग हा नेहमीच माझा आवडता रंग राहिलेला आहे आणि याच कारणामुळे मी नेहमी निळ्या रंगाची पगडी परिधान करत असतो. काळानुरूप डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पगडीचा कलर हा निळाच राहिला.